जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या सारंखेडा चेतक फेस्टिवलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या अश्वनृत्य स्पर्धेत, 18 प्रकारचे नृत्य करणारा व तीन वेळा अश्वनृत्य पुरस्कार प्राप्त करणारा मध्यप्रदेश बडवानी येथील सूर्या स्टड फार्मचा अश्विन मसीहा यांचा प्रथम ठरला सूर्या घोडा. अश्वनृत्य स्पर्धेतला तब्बल तीन वेळचा पुरस्कार प्राप्त सूर्या घोड्याचा भन्नाट डान्स भल्याभल्यांना अंचवित करणारा आहे. यंदा अश्वनृत्य स्पर्धेत सूर्या घोड्याने भाग घेतला नसला तरी, त्याच्या नृत्याची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी होत आहे. तब्बल 18 प्रकारचे नृत्य प्रकार अवगत असलेला सूर्या आपल्या लिलया नृत्याने साऱ्यांनाच आकर्षित करत आहे. पंजाबी जातीचा 15 वर्षीय पांढरा शुभ्र आणि रुबाबदार दिसणारा हा सूर्या आपल्या नृत्याविष्काराने सर्वांनाच अचंबित करत आहे. मध्यप्रदेशच्या बडवाणीच्या सूर्यास्टड फार्मच्या बंटीभाईचा हा घोडा सारंगखेडा घोडे बाजारात सध्या लहान मोठ्या सर्वच अश्वशौकीनांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. एखाद्या पारंगत नृत्यकाराला लाजवल असा नृत्य करणारा सूर्या एक दोन नव्हे तर तब्बल 18 प्रकारची नृत्य करत असल्याचे त्याच्या मालकाचा दावा आहे. आणि हो मित्रांनो, खाटेवर नाचणाऱ्या या सूर्या घोड्याने नृत्यात अनेकांची खाट पाडत 2019 चेतक फेस्टिवलच पहिले पारितोषिक पटकावले होते. पंजाबहून घेतलेल्या या सूर्या पंजाबी नुकरा जातीचा असून त्याला देशपातळीवरील घोड्यांच्या नृत्य स्पर्धेसाठी तयार करण्यासाठी तब्बल 3 वर्षांहून अधिकचा कालावधी लागला आहे. सोबतच त्याचे मालक त्याची अतिशय उत्तम निगा आणि रखरखाव ठेवत असून त्याला संतुलित आहार दिला जातो. सध्या थंडीचे दिवस असल्याने त्याच्या रोजच्या आहारात मध, सरसोचे तेल, गूळ, बाजरी आणि रोज 10 बदामाचा खुराकही त्याला दिला जातो. महिन्याला 20,000 रुपये या सूर्यावर खर्च करून त्याच्या देखरेखीसाठी खास दोन माणसे त्याच्या दिमतीला देखील असतात. या घोड्यामुळेच देशविदेशात आपलं नाव झाल्याने हा आपल्या विकायचा नसून फक्त मोठ्या घोड्यांच्या मेळाव्यात या प्रदर्शनासाठी आणल्या जात असल्याचे याचे मालक बंटीभाई सांगतात. जवळपास 59 इंचाची उंच असलेला हा सूर्या विना लगामही उत्कृष्ट आणि मोहक नृत्याविष्कार सादर करतो. त्यामुळे कमाईसाठी नव्हे तर फक्त मोठ्या कार्यक्रमांमध्येच नाचवण्यासाठी सूर्याला मालक बाहेर सादर करत असतात. सारंगखेडा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आप सभी को नमस्कार. मेरा नाम बंटी भाई है, मैं बड़वानी मध्य प्रदेश से आया हूँ. ये हमारा सूर्या घोड़ा है, सूर्या स्टेट फार्म का ये मेन घोड़ा है और ये सारंगखेड़ा में 2 साल कंटिन्यू विनर रह चुका है. ये हर साल मेले में आता है, लेकिन अभी इसे कंपटीशन में नहीं लगाते हैं, ये डिस्प्ले के लिए आता है, क्योंकि इसी मेले से इस घोड़े का नाम हुआ है और हमारा भी जितना भी हॉर्स वर्ल्ड में इस घोड़े की वजह से पहचान है और नाम है. ये का मेन घोड़ा है, सभी इसको यहाँ पे आप पब्लिक देख सकते हैं, इसको देखने के लिए आते हैं. इसका काफ़ी नाम है.
बंटी भाई, क्या मगर आप बेचते नहीं?
ये not for sale है, मतलब ये ऐसा घोड़ा है, जितने भी अश्व प्रेमी है सभी के पास एक ऐसा घोड़ा रहता है कि वो हमेशा उनके पास रहता है. ये मेरा मेन घोड़ा है, हमेशा आखिरी सांस तक ये हमारे फार्म पर रहेगा. कंपटीशन के घोड़े रहते हैं, उनको एक साल से ऊपर लग जाता है सिखाने में. नॉर्मली घोड़ा एक महीने में बेसिक सीख जाता है, फिर उससे ऊपर यदि कंपटीशन के लिए तैयार करना है उसे, तो उसे एक साल से ऊपर लग जाता है. फिर घोड़े के दिमाग के ऊपर रहता है, जैसे एक स्कूल में 50 स्टूडेंट है लेकिन सभी टॉप नहीं कर सकते, वैसे भी घोड़े 50 यदि है तो वो सभी मतलब कंपटीशन के लिए नहीं रेडी रहते हैं. वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी माइंड का जो घोड़ा रहता है वही कंपटीशन के लिए तैयार होता है. मैंने काफ़ी घोड़े तैयार कर दिए हैं, लेकिन अभी एक बच्ची और तैयार करी हमने जो आई है इस मेले में, तो काफ़ी घोड़े ट्रेन करते हैं.
यांच्या खरं म्हणजे किमती सिंधी जातीच्या किमती त्याच्या चालवरनं, स्पीडवरनं होते. जर ती 40 चालत असेल, 35 चालत असेल, तर मोटरसायकलचा 30चा 40चा स्पीड आणि 35चा स्पीडवर ते सिंधी जातीचे घोडे पळत असतात आणि जेवढी जास्त स्पीड तेवढी त्याची किंमत वाढते. आपल्याला सिंधी जातीचे इथं 50 लाखाचा आणि 78 लाखाचा अश्वसुद्धा थोड्या 2-4 दिवसामध्ये आपल्याला इथं बघायला मिळेल. त्याच्यामध्ये मारवाडी जातीचा अश्व, खास करून मारवाडी आणि काठेवाडी हे ब्लड लाईनवरनं त्यांची किंमत ठरत असते. ब्लड लाईन जे त्यांच्या 7-8 पिढ्यांची ब्लड लाईन आईची आणि वडिलांची, त्याच्यावरनं त्याची किंमत ठरते. त्याचा रुबाब आणि त्याची क्षमता याच्यावरनं खरं म्हणजे मारवाडी जातीची किंमत ठरत असते. काठेवाडीचं पण सिमिलरच आहे. काठेवाडीचं पण त्याच्या ब्लड लाईन आणि त्याच्या रुबाबावरनं किमती ठरत असतात. आपण जर बघितलं असेल की मारवाडी हा अश्व हा वॉर हॉर्स म्हणून ओळखला जातो, हा युद्ध अश्व म्हणून, युद्धासाठी वापरण्याचा अश्व म्हणून ओळखला जातो. काठेवाडी हा खास करून शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो. आणि हे अशा प्रकारे भारतामध्ये अजून 3-4 जाती आहेत. त्याच्यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये नवीनच भीमथड जाती सापडलेली आहे. त्याच्यामध्ये नंतर स्पिती आहे, जी खास करून हिली एरियामध्ये जम्मू काश्मीर, मणिपूर आणि त्या परिसर, हिमाचल प्रदेशच्या काही परिसरामध्ये स्पिती सापडते. ती हाईटने फार कमी असते. तिचा वापर जास्त करून त्या पहाडी भागामध्ये त्यांचा दळणवळणासाठी होत असतो, माल वाहतुकीसाठी होत असतो. आणि ह्या अशा प्रकारच्या आपल्या देशामध्ये जाती आहेत आणि मारवाडी जातीला खास करून जगामध्ये फार मोठी मागणी आहे. त्या जाती ओळखल्या जातात. खरं म्हणजे भारताच्या ज्या प्रमुख प्रजाती आहेत त्याच्यामध्ये काठेवाडी जात आहे, मारवाडी आहे, नुकरा आहे आणि सिंधी आहे. सिंधी जात ही तिचं स्पेशलायझेशन खरं म्हणजे वैशिष्ट्य चालसाठी प्रसिद्ध असते. सिंधी दिसायला चांगली नसते, हाईट कमी असते आणि कान त्यांचे असे असतात. मारवाडी जातीचे कान आपल्याला असे जुळलेले बघायला मिळतील आणि थोडे मोठे कान असतात. काठेवाडी मारवाडी जातीचा अश्व हा रुबाबदार आणि सुंदर असतो. त्यांची स्किन कातडी ही चकाकत असते आणि त्याचा एक वेगळाच रुबाब असल्यामुळे मारवाडी जात ही जगामध्ये एक सर्वात चांगली अश्व प्रजाती मानली जाते. काठेवाडी ही गरम असते. काठेवाडी एकदम त्यांना सांभाळणं थोडं कठीण असतं, परंतु काठेवाडींचे कान छोटे असून ते असे मिळलेले असतात आणि काठेवाडींना म्हणजे त्यांची हाईट जास्त नसते आणि त्याच्यामध्ये थोडे गोल्डन, क्रीम असे युनिक कलर, काठेवाडीमध्ये ग्रे युनिक कलर असतात. आणि नुकरा पांढरा शुभ्र अश्व हा नुकरा ओळखला जातो. हा खास करून पंजाबमधनं आलेला आहे. पंजाबमध्ये त्याचे अजूनही पंजाबमध्ये जास्त असतात आणि हा नुकरा अश्व हा खास करून लग्नाच्या वरातीमध्ये याचा जास्त करून उपयोग होत असतो आणि काही शौकीन पांढरा शुभ्र अश्व आपल्या स्टड फार्ममध्ये किंवा घरामध्ये ठेवत असतात. आतापर्यंत जवळपास 2400 ते 2600 घोडे इथं दाखल झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये 1.5 कोटीच्या जवळपासची उलाढाल आजपर्यंत झालेली आहे आणि ती ह्या 8-10 दिवसामध्ये जवळपास 4, 4.5 ते 5 कोटीपर्यंत होण्याची शक्यता आहे. कारण यावेळेस आपण बघितलं आहे की अश्वांना मोठी मागणी आहे, जास्त प्रमाणामध्ये विक्री पण होत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेवढे घोडे विकले जात आहेत तेवढेच घोडे मध्ये सुद्धा येत आहेत. हे बऱ्याच वर्षानंतर असं घडतं आहे, कारण एकदा बाजार सुरू झाल्यावर खरं म्हणजे अश्व येत नसतात, परंतु यावेळेस अश्व शेवटच्या दिवसापर्यंत अश्व येत आहेत आणि सारंगखेडाचा अश्वमेळा खरं म्हणजे आता देशामधला सर्वात मोठा अश्वमेळा आपण याला म्हणू शकतो. तर 2 दिवसामध्ये आपल्याला खरं म्हणजे देशातले महागड्याच्या महागडे घोडे इथं जे हॉर्स शो प्रतियोगिता आहे, अश्व प्रदर्शनी आपण त्याला म्हणू शकतो की त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आपले करोडोच्या किमतीचे अश्व इथं या 2 दिवसामध्ये इथं दाखल होतील, ज्यांची किंमत 5, 7, 8, 9 कोटी, 10 कोटीपर्यंत ज्यांची किंमत आहे. असे अश्व आपल्याला लवकरच 2 दिवसांनी सारंगखेड्यामध्ये बघायला मिळेल. सर्वात उंच अश्व मारवाडी प्रजातीचा आता या सारंगखेड्यामध्ये 2-3 दिवसामध्ये दाखल होईल. तो पण या 2 दिवसामध्ये कदाचित उद्या संध्याकाळी इथं आपल्याला बघायला मिळेल. त्याची हाईट आपली 68 इंच पर्यंत आहे आणि तो अश्व सारंगखेड्यासाठी खास करून सारंगखेड्याच्या अश्व बाजारासाठी चेतक महोत्सवासाठी येतो आहे. आता खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनानंतर बऱ्याचशा VIP movement सुरू होतील. आता आता आपल्या हक्काचे मंत्री जयकुमार रावल साहेब इथं झालेले आहेत, त्याच्यामुळे ते निश्चितच येतील, कारण सारंगखेडा हे त्यांच्या मामाचं गाव आहे. मागच्या वेळेस गिरीश भाऊ आले होते, अनिल भाईदास पाटील आले होते आणि यावेळेस सुद्धा गिरीश भाऊंचा पण सारंगखेड्याच्या या अश्व बाजाराशी जुना संबंध आहे आणि त्याच्यामुळं ते कदाचित आता 2-4 दिवसामध्ये आम्हाला समजेल की ह्या चेतक महोत्सवाला कोण कोण भेट देतात.